तर तुम्ही जर पाहिलं तर आप याच्या मागचा जो काळ पाहिला तर या अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये अनेक महिला या महापौर होऊन गेल्या, परंतु त्या महापौर फक्त नावाला होत्या. यांच्या नवऱ्यांनीच ते गाड्या हाकले. ते कशासाठी हाकले तर स्वतःचा व्यवसाय, स्वतःचा धंदा निर्माण करण्यासाठी, स्वतः पैसे कमावण्यासाठी त्यांनी ही महापालिका चालवली. येणाऱ्या काळामध्ये अशा महिलेने पुढे येणं गरजेचं आहे का जिने महिलांसाठी न्याय दिला, नगरकरांसाठी न्याय दिला, अहिल्यानगरसाठी न्याय दिला, त्याच्याकरिता सक्षम अशी पात्र अशी महिला त्यांनी पुढे येऊन सांगणं गरजेचं आहे की माझा नवरा याच्यामध्ये कुठलाही हस्तक्षेप करणार नाही, जो काही निर्णय अहिल्यानगरकरांसाठी घेईल तो मी स्वतः घेईल, अशी जी महिला समोर येईल ती या अहिल्यानगरसाठी पात्र असेल.
मी राणिका स्लिवाल, आपण पाहताय तर Digital Ahilyanagar. महापालिका निवडणुका संपल्या आणि त्यानंतर महापौर पदाच्या आरक्षणाकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं. मात्र आज महाराष्ट्रातील एकोणतीस महापालिकांच्या आरक्षणाची सोडत जाहीर झाली आहे आणि त्यामध्ये अहिल्यानगर महापालिका ही ओबीसी महिला या प्रवर्गासाठी राखीव असल्यामुळे अहिल्यानगर महापालिकेत पुन्हा एकदा महिलाराज पाहायला मिळणार आहे. या संदर्भात आता आपल्याबरोबर चर्चा करण्यासाठी उपस्थित आहेत युवा नेते नितीन भुतारे. जाणून घेऊ त्यांच्या प्रतिक्रिया. सर, डिजिटल अहिल्यानगरमध्ये आपलं स्वागत. नुकतेच महापालिका महापौर पदाची आरक्षण सोडत जाहीर झाली आहे आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात महिला राज पाहायला मिळते. काय वाटतं, महापालिकेत अशी कोणती महिला सक्षम असेल जी महापालिकेचा गाडा हाकण्यासाठी पात्र असेल?
या अहिल्यानगर शहरामध्ये ओबीसी महिला प्रवर्गासाठी आरक्षण जाहीर झालं. प्रथमतः त्या महिलांचं स्वागतच केलं पाहिजे. आणि आपण जर पाहिलं तर सत्ताधारी भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी या पक्षांची या अहिल्यानगर महानगरपालिकेवर आज सत्ता स्थापन होणार आहे. कोणत्या महिलेला करायचं हा सर्वस्वी अधिकार त्यांचे नेते माजी खासदार सुजय विखे आणि शहराचे आमदार संग्राम जगताप यांना हा सर्वस्वी अधिकार आहे. परंतु हे सर्व होत असताना आपण ज्या आरक्षण शब्दाला जर धरून जर बोललं तर आरक्षण म्हटलं तर स्वातंत्र्य, आरक्षण म्हटलं तर अधिकार. जो अधिकार जी महिला स्वतंत्रपणे राबवू शकते, तिच्या निर्णयाने या शहराचा गाडा चालू शकतो, अशा महिलेने समोर येणं गरजेचं आहे. मग त्या प्रक्रियेमध्ये ज्या महिलेचा नवरा अहिल्यानगर महानगरपालिकेच्या कारभारामध्ये हस्तक्षेप करणार नाही अशा महिलेनी ते काम करणं गरजेचं आहे व तिने नगरकरांसमोर येऊन सांगणं गरजेचं आहे की माझा नवऱ्याचा याच्यामध्ये हस्तक्षेप न राहता हा सर्वस्वी निर्णय मी महिला म्हणून घेण्यासाठी सक्षम आहे.
पण आतापर्यंत असं पाहत आलोय आणि आपण असं ऐकतही आलो आहे की ज्या ज्या महिला महापौर झाल्या आहेत त्यांचा कारभार त्यांच्या पतिदेवांनीच पाहिलाय. मग आता महिलांना जर महापालिकेचा कारभार माहीत नसेल तर काय करावं?
नाही, असं काही नसतं, माहिती नसतं असं काही विषय नसतो. आपण जर पाहिलं तर देशाच्या पंतप्रधान, पहिल्या पंतप्रधान महिला इंदिरा गांधी होऊन गेल्या.
त्यांनासुद्धा आता आम्ही तर त्यावेळेस आमचा जन्मही नव्हता, परंतु त्यांनासुद्धा आम्ही ज्या प्रकारे ऐकलं की लोकांनी अशाच प्रकारे आधी ट्रोल केलं होतं की यांना इंदिरा गांधींना कारभार जमणार नाही किंवा काही नाही, परंतु देशाच्या सर्वात चांगल्या पंतप्रधान म्हणून आणि महिला पंतप्रधान म्हणून त्यांनी आज देशामध्ये काम केलं. त्यांचं नाव आजसुद्धा निघतंय. त्याच प्रकारे जर पाहिलं तर राष्ट्रपती आहेत द्रौपदी मुर्मू, म्हणजे अशा प्रतिभा पाटील झाल्या राष्ट्रपती, अशा अनेक महिला आहेत का त्या सक्षम असतात, पात्र असतात. तसं जर पाहिलं गेलं तर कुणी काय आपण काय पोटातून शिकून येत नाही. ज्या महिलेला काम करायची संधी मिळती पण ती स्वतंत्रपणे जर मिळाली तर ती महिला त्या संधीचं सोनं शंभर टक्के करते, याच्यामध्ये माझं काही दुमत नाही. आणि जर पाहिलं तर तुम्ही जर पाहिलं जर आप याच्या मागचा जो काळ पाहिला तर या अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये अनेक महिला या महापौर होऊन गेल्या, परंतु त्या महापौर फक्त नावाला होत्या. यांच्या नवऱ्यांनीच ते गाड्या हाकले. ते कशासाठी हाकले तर स्वतःचा व्यवसाय, स्वतःचा धंदा निर्माण करण्यासाठी, स्वतः पैसे कमावण्यासाठी त्यांनी ही महापालिका चालवली. परंतु येणाऱ्या काळामध्ये अशा महिलेने पुढे येणं गरजेचं आहे का जिने महिलांसाठी न्याय दिला, नगरकरांसाठी न्याय दिला, अहिल्यानगरसाठी न्याय दिला, त्याच्याकरिता सक्षम अशी पात्र अशी महिला त्यांनी पुढे येऊन सांगणं गरजेचं आहे की माझा नवरा याच्यामध्ये कुठलाही हस्तक्षेप करणार नाही, जो काही निर्णय अहिल्यानगरकरांसाठी घेईल तो मी स्वतः घेईल, अशी जी महिला समोर येईल ती या अहिल्यानगरसाठी पात्र असेल.
तुम्हाला वाटतं का असं होईल म्हणून?
असं मला नाही वाटत असं होईल, परंतु होणं गरजेचं आहे. ज्या प्रकारे आपण आरक्षण या शब्दाचं मी सांगितल्याप्रमाणे जर आपण शब्दशः जर पाहिलं तर अधिकार ज्या महिलेला गाजवता येईल अशा महिलेनेच तिथं महापौर होणं गरजेचं आहे.